नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
परभणीमध्ये महानगरपालिकाचे कामं रोडचे कसे चालू आहेत पूर्ण माहिती आज विशालभाऊ बुधवंत OBC नेते यांनी रोडची पूर्ण माहिती दिली. लाईव्ह व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, पुढं शेअर करा.
मला वाटते दहावा. माझ्या भागातला हा रस्ता मी वारंवार चिखलात झोपून आंदोलन करून मंजूर करून घेऊन, इथे अगोदर सिमेंट रस्ता होता, सिमेंट रस्त्याच्या वर डांबर रोडचा एक थर देऊन थातूर मातूर काम करून गुत्तेदार पळण्याच्या मागे होता. हा रस्ता मी डांबर सिमेंट रोड सगळा खोदायला लावला. सिमेंटचा रस्ता सगळा खोदला, खोदून याच्यामध्ये आता जवळपास 1 ते 1.5 फूट मुरुम आहे आणि त्या मुरुमाच्या वरती आता हे WMM नावाचं मटेरियल आहे. म्हणजे अगोदर सिमेंटचा सगळा रस्ता खोदला, खोदून त्याच्यात मुरुम भरला, त्या रस्त्यावर आता WMM नावाचं मटेरियल होणार आहे, त्याच्यावर MPM होणार आहे, त्याच्यावर कार्पेट होणार आहे. म्हणजे या रस्त्याचं आयुष्य हे माझ्या मते किमान 5 वर्ष राहील. जसा हा रस्ता आहे, हा रस्ता आहे मोठा मारुती ते उघडा महादेव, हे माझा प्रभाग असल्यामुळे आणि सन्माननीय महापौर मॅडमचा प्रभाग म्हणजे प्रभाग 5 आणि प्रभाग 4 चा हा रस्ता आहे पूर्ण उघडा महादेव ते मोठा मारुती आम्ही या पद्धतीने करून घेतोय. माझी विनंती, हा व्हिडिओ फक्त परभणी शहरातील नगरसेवक आणि सुजाण नागरिकांसाठी आहे की कुठेतरी इथल्या नगरसेवकांनी सगळ्या पक्षाच्या आपण काहीतरी त्या भागातलं परभणीचं देणं लागतो या नियतीपोटी रस्ता असा करून घ्या. या रस्त्याची कार्यारंभादेश म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे. रस्त्याचं टेंडर होतं 68 करोडचं, ते आता गेले 100 करोडवर. त्याच्यामध्ये हा रस्ता मोठा मारुती उघडा महादेव, दुसरा रस्ता सरकारी दवाखाना ते तुराबुल हक दर्गा, तिसरा रस्ता मरियाई मंदिर ते धार रोड पूर्ण, आणि चौथा रस्ता हा, आणि पाचवा रस्ता मंगल कार्यालय कोणता रे? अक्षदा, सॉरी अक्षदा पासून मध्ये जाणारा रस्ता, असे म्हणजे परभणीतले सगळे प्रमुख.
अक्षदा.
आणि हा माफ करा, अजून पाचवा रस्ता राहिला, अनुसया थिएटरचा एल टाईप रस्ता आणि तिथून साकला प्लॉट पूर्ण, म्हणजे जवळपास 70 ते 75% परभणी या 5 रस्त्यावर कव्हर होणार आहे. याची वर्क ऑर्डर झालेली आहे. कंत्राटदाराची कामाची मुद्दत संपून जवळपास 1 वर्ष काम डिले आहे. माझ्या मागच्या आंदोलनाच्या वेळेला जेव्हा अधिकारी आले आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की 3,30,000 रुपये रोज, 3,30,000 रुपये रोज दंड चालू आहे, पण तशा प्रकारचा कोणताही दंड चालू नाही. माझी विनंती आहे त्या भागातल्या सगळ्या नागरिकांना, आपण सुद्धा रस्त्यावर या, कारण परभणी शहरामध्ये पुन्हा 5 वर्षे कुठलाही रस्ता होणार नाही. प्रमुख रस्ते आहेत, याच्यावर 70 ते 75% परभणी सगळी या रोडवर आहे, ते सगळा भाग कव्हर होणार आहे. माझी विनंती आहे सगळ्यांना आणि नगरसेवकांना प्रामुख्याने, मला सांगा, आज मर्याई मंदिरापासून जर आपण पाहिलं, सॉरी, सटवाई मंदिर, सटवाई मंदिर ते धार रोड, याच्यावर जवळपास 8 नगरसेवक असतील, 2 प्रभाग असल्यामुळे ते 8 नगरसेवक रस्त्यावर का येत नाहीत? या पद्धतीचं काम करून का घेत नाहीत? अजून काम एक वर्ष जरी रेंगाळलं हरकत नाही. माझ्या प्रभागामध्ये प्रभाग 4 आणि 5 मधला रस्ता हा मी दर्जेदारच करून घेणार आहे, कारण पैसे शासनाचे आहेत, पैसे आम्ही मंजूर करून आणलेत. परभणीतल्या सगळ्या सुजाण नागरिकांना माझी विनंती आहे, सगळ्यांना मरगळ आलेली आहे, आपण स्वतः नगरसेवकांना फोन करा जे कोणी भावी असतील. आता महापालिकेचे वारे चालू झाले. आणि हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश कोणताही राजकीय स्टंट नाही. मी विशाल बुधवंत किंवा माझी बायको आम्ही महापालिकेची निवडणूक लढणार नाहीत. म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये मी आणि माझी बायको आम्ही महापालिकेची निवडणूक कुणीही लढणार नाहीत. फक्त सगळे जे कोणी भावी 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 चाललंय त्या भावींना मी तर म्हणतो गचांडीला धरून बुटाड घाला आणि त्यांना सांगा रस्ता फक्त करून घ्या, घरून करून घेऊ नका. रस्ता मंजूर आहे, कार्यारंभ आदेश आहे, डिपार्टमेंट म्हणजे PWD जागेवर आहे, महापालिकेचे काही संबंध नाही या 5 रस्त्यामध्ये. हे 5 रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीकडे आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.